तिळवण तेली समाज ट्रस्टच्या वतीने संत शिरोमणी संताजी महाराज शैक्षणिक योजनेअंतर्गत समाजातील इयत्ता पहिली ते इयत्ता बारावीतील सर्व विद्यार्थ्यांना दरवर्षीप्रमाणे मोफत वह्या वाटपाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी ह ब प रामदास महाराज क्षीरसागर ट्रस्टचे अध्यक्ष प्रसाद शिंदे, उपाध्यक्ष मनोज क्षीरसागर, खजिनदार प्रकाश सेंदर, सचिव शोभना धारक, विश्वस्त सागर काळे, गोकुळ कोळकर, दत्तात्रय डोळसे, शशिकांत देवकर, नीता लोखंडे आदी उपस्थित होते. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी ट्रस्टचा नेहमीच पुढाकार राहिला आहे, असे यावेळी बोलताना तिळवण तेली समाज ट्रस्टचे अध्यक्ष प्रसाद शिंदे म्हणाले. तर शैक्षणिक साहित्य वाटप हे पाच जूनपर्यंत होणार आहे, अशी माहिती सागर काळे यांनी दिली. आणि विद्यार्थ्यांनी गुणपत्रक, आधार कार्डची झेरॉक्स जमा करून आपल्या वह्या डाळमंडई येथील ट्रस्टच्या कार्यालयातून दुपारी तीन ते पाच या वेळेत घेऊन जाव्या, असे आवाहनही त्यांनी केले. ट्रस्टच्या वतीने आजपर्यंत उत्तम दर्जाच्या सुमारे चौदा हजार सातशे वह्यांचे वाटप करण्यात आले असून यंदाही मोठ्या प्रमाणात वाटप करण्यात येणार असल्याचे ट्रस्टतर्फे सांगण्यात आले. अधिक माहितीसाठी ब्याण्णव एकसष्ट एकावीस सत्याहत्तर सत्याहत्तर आणि अठ्ठ्याण्णव साठ छप्पन्न एकोणतीस बावीस या क्रमांकांवर संपर्क साधावा.
डाळमंडई या ठिकाणी फार पुरातन असलेले, मनातील सर्व इच्छा पूर्ण करणारे पंढरीश पांडुरंग विठ्ठल रुक्मिणी मंदिर अर्थात तिळवण तेली समाज मंगल कार्यालय, तिळवण तेली समाज बैठक कार्यालय आणि तिळवण तेली समाज उत्कर्ष कार्यालय यामध्ये या तिळवण तेली समाजाने एक विशेष काळानुरूप अत्यावश्यक असलेला उपक्रम इसवी सन दोन हजार सतरापासून अव्याहत आज पावेतो चालू ठेवलेला आहे. प्रतिवर्षी दोन ते अडीच हजार विद्यार्थिनी विद्यार्थी या समाजाच्या असणाऱ्या उपक्रमाला उपस्थित राहून सहकार्य करून आपल्या उन्नतीकरता आपल्या शालेय काही वस्तू समाजाकडून मिळतात यात विशेष नाही, पण आपण पुढील वर्षी चांगलं शिक्षण घेऊन त्या शिक्षणामध्ये आपल्या आईवडिलाच्या काही आर्थिक दुर्बलतेमुळे किंवा काही प्रासंगिक येणाऱ्या प्रसंगामुळे सामोरं जाताना कठीण वाटतं, अशा वेळी हा तिळवण तेली समाज अशा विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभा आहे. खूपच सुंदर उपक्रम आहे. त्या विद्यार्थिनी विद्यार्थिनीच्या पाल्या पाल्यांना विनंती करत नाही तुम्हाला दुपारी तीनला येता आलं किमान चारच्या पुढे पाच वाजेपर्यंत या ठिकाणी येत जा, एवढी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी, जय संताजी.
जय संताजी. तील तिळवण तेली समाज ट्रस्ट अहिल्यानगर येथून आम्ही अ, नगरमध्ये अहिल्या अहिल्यानगर येथील अ, तेली समाजातील सर्व विद्यार्थ्यांना अ, वह्यांचे वाटप करतो दरवर्षी. तर या अ, ही संकल्पना आम्ही दोन हजार स सतरापासून आम्ही सुरू केली. संताजी श्री स संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज अ, शैक्षणिक योजनेच्या अंतर्गत ही योजना आम्ही सुरू केली आणि या योजनेच्या अंतर्गत आत्तापर्यंत अ, दोन दोन हजार बावीसपर्यंत आपलं दोन हजार तेवीसपर्यंत चौदा हजार सातशे विद्यार्थ्यांना आम्ही वह्यांचे वाटप केलेले आहे. आणि या वर्षीसुद्धा अ, द- पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांना आम्ही वहीचे वाटप करतो. तर अ, या वर्षी सव्वीस पाच पाच सहा दोन हजार चोवीस या कालावधीत आम्ही दहा दिवस या वह्यांचे वाटप करणार आहे. तरी तिळवण तेली समाजातील अ, सर्व विद्यार्थ्यांनी येऊन या अ, संताजी अ, शैक्षणिक योजनेचा लाभ घ्यावा. आणि तसेच या तिळवण तेली समाज ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही अनेक शैक्षणिक उप उपक्रम अ, समाजासाठी करतो. तसेच पुढील वर्षात नव्वद टक्क्याच्या पुढील विद्यार्थ्यांना आम्ही शिष्यवृत्ती देण्याचा अ, विचार करत आहोत. त्याप्रमाणे सर्व समाजाची अ, परवानगी घेऊन आम्ही ती शिष्यवृत्ती लवकरच जाहीर करू आणि या योजनेचा सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा. धन्यवाद. जय संताजी.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.